श्रीरामपुजा हीच राष्ट्रपूजा, कैलासवासी रामभाऊ म्हाळगी व्याख्यानमालेत केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांचे प्रतिपादन. प्रभू श्रीराम हे मानवतावादाचे दुसरे नाव आहे. श्रीराम हेच एकात्मिक मानवतेचे महानायक असल्याने प्रत्येकाने आपल्या परंपरा, संस्कृतीवर गर्व करून एकजुटीने कर्तव्याचे पालन करीत आत्मनिर्भर भारताला विकसित भारत बनवावे, हीच राष्ट्रपूजा असून तीच श्रीराम पूजा आहे, असं प्रतिपादन केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांनी केले. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक चळवळीमध्ये महत्त्वाचे स्थान असलेल्या कैलासवासी रामभाऊ म्हाळगी व्याख्यानमालेचं उद्घाटन रात्री सरस्वती मंदिर शाळेच्या पटांगणात केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांच्या हस्ते झाले. यावेळी श्रीराम पूजा ते राष्ट्रपूजा या विषयावरती त्यांनी आपले जाज्वल्य विचार मांडले. याप्रसंगी व्याख्यानमाला समितीचे अध्यक्ष आमदार संजय केळकर, भाजप जिल्हाध्यक्ष संजय वाघुले आणि सचिव शरद पुरोहित व्यासपीठावरती उपस्थित होते. तर श्रोत्यांमध्ये माजी उपमहापौर सुभाष काळे, त्याचबरोबर माजी गटनेते मनोहर डुंबरे, मकरंद मुळे, माजी नगरसेविका प्रतिभा मडवी, डॉक्टर राजेश मडवी, विद्याधर वैशंपायन, सीताराम राणे, प्राचार्य कीर्ती आगाशे, समतोलचे विजय जाधव इत्यादींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. अयोध्येतील श्रीराम पूजेचे सूत्र घेऊन मंत्री अनुराग ठाकूर यांनी राष्ट्रपूजेबाबत विवेचन केले. प्रभू श्रीराम हे मानवतावादाचे दुसरे नाव आहे. जिथे जिथे चांगलं काम तिथे तिथे रामनाम. रामपूजा आपल्यातील आत्म्याचा दीप उजळत आहे. भारत आज अमृतकाळातून सुवर्णकाळात जात आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारताला आत्मनिर्भर बनवले असून आगामी काळात विकसित भारताचा संकल्प तडीस जाऊन भारत जगातील सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल, असा विश्वास व्यक्त केला. आत्मनिर्भर बनणे हीच राष्ट्रपूजा आहे. देशाच्या विकासासाठी केलेले प्रत्येक काम ही राष्ट्रपूजा असून तीच रामपूजा आहे. अयोध्येतील राम मंदिर आंदोलनामध्ये कोठारी बंधू तसेच गुप्ता या तरुणाने बलिदान दिले. आज काही लोक म्हणतात राम हे केवळ कल्पना आहे, सागरी सेतू काल्पनिक आहे. अनेक राजकीय मंडळीही आहेत ज्यांच्या नावात राम आहे, तरीही रामाला विरोध करतात, सनातनाचा विरोध करतात. मुघल आणि इंग्रज सनातन धर्म नष्ट करण्यासाठी आले, पण त्यांचीच पाळेमुळे मुळापासून उखडली गेली. भारत एक सनातन राष्ट्र असून यापुढेही सदैव सनातन राहणार असल्याचं मंत्री ठाकूर यांनी ठणकावले.
मैं केवल इतना कहूँगा, भारत दुनिया के एक ऐसा देश है जहाँ पहाड़ भी हैं, बीचेस भी हैं, रेगिस्तान भी हैं, जंगल भी हैं, बड़े शहर भी है और हज़ारों वर्ष पुरानी सभ्यता, संस्कृति, परंपराएं भी हैं। भारत दुनिया में वो एक आकर्षण का केंद्र है जो हर तरह के टूरिस्ट के लिए कुछ ना कुछ यहाँ पर मिलता है। मोदी जी भारत के एक ऐसे कोने में गए थे जो बहुत सुंदर है, जिसकी हज़ारों किलोमीटर का कोरल एरिया है, खूबसूरत बीचेस हैं, जिसका आकर्षण अपने आप में करोड़ों लोगों को उसकी ओर खींच कर ले जाएगा। और आने वाले समय में भारत के इन हिस्सों को जो पिछले कई वर्षों में अछूते रह गए, वहाँ पर आप उनका विकास होते भी देखोगे और वहाँ पर पर्यटन को बढ़ावा मिलता हुआ भी देखोगे। और मैं एक बात आपसे कहूँ, ये अभी पहली घटना ऐसी नहीं है। मोदी जी ने पिछले 1.5-2 साल पहले जो कहा कि हर भारतीय ये अपने परिवार के साथ लक्ष्य तय करे कि उसको कोई ना कोई नया डेस्टिनेशन देखना है, उसकी सेल्फी खींचे और पोस्ट करें और 15 ऐसे स्थान 5 वर्षों में पूरा करें। तो प्रधानमंत्री जी स्वयं भी कर रहे हैं, आप सब भी कर।